सर्वांचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आपली दिवसाची सुरुवात आणि संध्याकाळचं शेवट हे किचनमध्येच होते. आणि इथं खरंच आपलं मन रमायला लागते हळूहळू. आज चालण्या जाण्याचे 11 दिवस पूर्ण झाले. आता पाणी पित होती आणि कॅक्टसचे झाडं मुलीने घेतले, त्याला थोडं थोडं पाणी देत होते अगदी, कारण ते पाण्यामुळेच खराब होत असतात. आणि छोटीशी रांगोळीसुद्धा झाली. आणि इथं आहे ना बऱ्याच दिवसाचे माझ्या पंत्या धुवायच्याच राहिल्या होत्या दिवाळीच्या. आणि थोडं सुकलेलं लिंबू असते ना ते पण मी टाकलं, कारण लिंबू आणि मीठ टाकल्यामुळे कोणतीही गोष्ट छान अशी निघते. आणि गरम पाणी टाकलं आणि थोडंसं सर्फ टाकलेलं आहे. सगळं आता थोडा वेळ भिजत ठेवते, मग ब्रशच्या साहाय्याने धुवून घेईन. आणि इथं कुकरसुद्धा झालेला आहे, त्याच्यासोबत झालं आहे भाजीसुद्धा माझी, कारण आज असं प्लॅनिंग केलेलं होतं आधीच मी काय बनवायचं म्हणून. आता सर्व दिवसाच्या भाज्या लिहिलेल्या आहे या पद्धतीने करायच्या आहे म्हणून. आणि याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या आपण भाज्या करू शकतो. कारण माझा सकाळ संध्याकाळ एकच प्रश्न असायचा, आज भाजी काय करू, कारण मला भाजीचं खूप जास्त टेन्शन यायचं. म्हणून मी आहे ना असं आता प्लॅनिंगच करून घेतलं, कोणत्या भाजीसोबत कोणती चटणी किंवा काय करायचं, कारण तसं केल्यामुळे काय ते जेवण पण लवकर बनेल आणि चांगलं पण बनेल सर्वांच्या आवडीचं. म्हणून म्हटलं ज्या ज्या भाज्या आठवत होत्या ना त्या सर्व मी असे लिहित होती इथं. आणि आज त्याच्याचमुळे स्वयंपाक खूप लवकर झाला आणि छानसुद्धा झाला होता. आणि छोटेसे माझे व्हिडिओ आवडला ना नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, पाहायला मात्र विसरू नका. आणि आता बघा मी बिना तेलाच्या आज पोळ्या करून बघितल्या. पहिली बघा, पहिली पोळी आहे ना इतकी जास्त फुगली नाही, पण दुसरी तिच्या तुलनेत खूप छान फुगली होती. कारण आपल्याला लक्षात येते की पोळी कशामुळे फुगली नाही. पोळी एकसारखी लाटली ना तर फुगतेसुद्धा, आणि एका साईडनं फुलक्यासारखी जर केली ना, एका साईडनं कमी होऊ द्यायची, मग दुसऱ्या साईडनं जास्त, म्हणजे छान अशी फुगते पोळी. आणि बघा नंतर मी तेच तसंच करून बघितलं, एकसारखी लाटून बघितली आणि पोळी तुम्ही समोर बघा खूप छान फुगली होती. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये आपण जेव्हा करतो ना बरोबर होतात, त्याच्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद घेता आला पाहिजे. आणि आपण तो मी घेतसुद्धा असते ते. आणि या कारणामुळे आज स्वयंपाकसुद्धा लवकर झाला, त्याच्यामुळं मग बाकीचे कामंसुद्धा झालेली आहेत माझी. बघा किती छान आपली पोळी टम्म अशी फुगलेली आहे. आणि नंतर आहे ना भाजी आणल्यानंतर आहे ना भाजी निवडताना खूप छान निवडायची, फ्लावर अशी बारीक आणायची, म्हणजे भाजी चवदार होते, गावरानी असते. नंतर आहे ना आज बऱ्याच दिवसांनी मी आहे ना घरं असे म्हणजे पोछानं न पुसता हातानं कपड्यानं पुसले. आजकाल कोणाला वेळ नसते, त्याच्यामुळं इतका वेळ नसतो म्हणून आपण पोछानंच वापरतो. कारण आज समजलं बऱ्याच दिवसानं खूप असा घाम आला असे घरं पुसताना, म्हणजे किती आपली एक्सरसाइजसुद्धा होते असे कामं केल्याने. पण आता कोणालाही वेळ नसतो आणि कंटाळा तर फार येतो म्हणजे असं पुसायला, कारण आता सवय मोडलेली असते आणि सवय एक वेळा मोडली की मग खूप कठीण जात असते. पण खूप दिवसाचे मला कोपरे पुसायचे होते आणि असं कोणत्याच पोछानं पुसता येत नाही, हाताने जे पुसता येते ते.
धुवून ठेवलेल्यामुळे माहिती आहे का आज जेवण बनवणं सोपी झालं आहे. आणि आता बघा आज मी कढी पकोडा केला फ्लावरच्या भाजीसोबत. नुसतं कढी केली तरी चालेल, मी तर कढीच करते, पण आज पहिल्यांदा कढी पकोडासुद्धा केला. आणि इथं आपली डाळ भात, चटणी, लोणचं अशा प्रकारे आपण जेवण बनवू शकतो. आणि आज बघा बघूनच सगळे खुश होते.